मोलाची ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहेत. समोरही त्याच तोला मोलाची माणसं आहेत. आपण शोनदादाच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. हे त्यांच्यावरील एक प्रेमाचं प्रतीक आहे. मला डॉक्टर शोध चिंचोले यांची पहिली भेट मला आठवते आवर्जून, की माझ्या मिसेसला वगैरे घेऊन मी त्यांच्याकडे दवाखान्यात आलो होतो आणि त्यावेळेस मग त्यांना ज्यावेळेस मी नाव सांगितलं की सदानंद देशमुख, तेव्हा मी जाणीफळला असायचो, ते माझ्या पायाच पडले आणि म्हणाले की अहो सर, तुमची भेट होते हे माझं भाग्य आहे, कारण तुमच्या पुस्तकाबद्दल आमच्या घरात एवढी चर्चा होते. आणि खरोखर मग नंतर आमचा परिचय वाढत गेला. बैल तगाईचं ऋण नावाचं आत्मचरित्र त्यांच्या वडिलांनी वसंतराव चिंचोले यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यावर मी लेख सुद्धा एक लिहिला होता. आणि मला तिथं आढळून आलं की या कुटुंबाचं, सर्व कुटुंबाचं नातं हे मातीशी जुळलेले आहे.
सर्वात मोठे वाचक. सर्वात मोठे वाचक आहे.
ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी संग कार्यसिद्धी, अशा पद्धतीने ही मंडळी सतत कार्यरत असते आणि फक्त आपल्या क्षेत्राशी निगडीत असं कार्य ते करत नाहीत, तर समाजाला समाजाचं आपण देणं राखतो या दृष्टिकोनातून जे विविध उपक्रम ते राबवतात ते सुद्धा तेवढे महत्वाचे असतात. या निमित्तानं खूप बोल.